शहरात यायच्या ओढीने गाव मी सोडलं. शहरात यायच्या ओढीनं गाव मी सोडलं, भपकेपणाला भुलून आता बस्तान इथे हलवलं. 10 खोल्या आणि मोठं अंगण हे सारं मागे सोडलं, खुराड्यासारख्या एका छोट्याशा खोलीत आयुष्य माझं अडकवलं. सकाळी उठल्यावर आता सूर्यदर्शन नाही तर मोठे टॉवर दिसतात. वाऱ्यावरती दरवळणाऱ्या मोगरा आणि चाफ्याच्या सुगंधाऐवजी गटारीचे वास झोंबतात. दोन हंडे पाणी भरायला का माझ्या विहिरीला लाथाडलं, शहरात यायच्या ओढीनं गाव मी सोडलं. घड्याळाच्या काट्यावरती जग पळू लागलं, खाणं पिणं सारं माझं गणित बिघडू लागलं. शिळ्यापाक्या जेवणानं पोट मात्र भरलं, मायच्या त्या मायेविना मन रितं राहिलं. बापाच्या त्या शिव्यांसाठी कान आता आसुसलं अन शहरात यायच्या ओढीनं गाव मी सोडलं. नसेल पाहिला कचरा एवढा, एवढी शहरात माणसं मी पाहतोय. महासागरात भरकटलेल्या नावेप्रमाणे भासतोय. पैसा येतोय गाठीशी, पण गावपण मात्र हरवलं आणि शहरात यायच्या ओढीनं गाव मी सोडलं, गाव मी सोडलं.